नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
एक महिन्यापूर्वी पेठवडगाव नगर परिषदेची निवडणूक संपन्न झाली होती. या निवडणुकीमध्ये सत्तांतर होऊन यादव आघाडीचे नगराध्यक्ष, पंधरा नगरसेवक आणि विरोधी जनसुराज्य ताराराणीचे आघाडीचे पाच नगरसेवक निवडून आले आहेत. निवडणूक झाल्यानंतर वादविवाद टाळण्यासाठी पेठवडगाव पोलिसांनी नियोजनबद्ध काम केल्यामुळे या काळात वादविवाद झाले नाहीत. पण पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेआठ वाजता शहरातील जिनियस इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमातून यादव आघाडीचे नगरसेवक अभिजित गायकवाड, नगरसेवक निवास धनवडे आणि दिलीप कुडाळकर कार्यक्रम आटपून बाहेर पडत असताना सालपे आघाडीचे संतोष पंडित ताईंगडे आणि अजिंक्य संतोष ताईंगडे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. संतोष ताईंगडे आणि अजिंक्य ताईंगडे यांनी फिर्यादी निवास धनवडे यांना उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. त्याकडे दुर्लक्ष करत ते बाहेर पडत असताना संतोष ताईंगडे आणि अजिंक्य ताईंगडे यांनी पाठीमागून येऊन फिर्यादी निवास धनवडे आणि अभिजित गायकवाड यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मारहाण केल्याची तक्रार निवास धनवडे यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. तर संतोष ताईंगडे कुटुंबानेही निवास धनवडे आणि अभिजित गायकवाड यांच्यावर तक्रार दाखल केली आहे. ही घटना घडताच संतोष ताईंगडे हे तात्काळ पोलीस ठाण्यात हजर झाले. नगरसेवक निवास धनवडे आणि अभिजित गायकवाड यांना मारहाण झाल्याची माहिती शहरात पसरताच यादव आघाडीचे शेकडो कार्यकर्ते पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी जमाव मोठ्या प्रमाणात संतप्त झाला होता. मारहाण करणाऱ्यांना आमच्या ताब्यात द्या, आत्ताच त्यांना अटक करा अशी मागणी करत कार्यकर्ते आक्रमक झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी आपण प्रथम तक्रार द्यावी, त्यानंतर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने कार्यकर्ते शांत झाले. त्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्याच्या आवारातून बाहेर काढले. रात्री उशिरापर्यंत परस्पर विरोधी तक्रारी नोंदवण्यासाठी खटाटोप सुरू होता. रात्री उशिरा दोन्ही बाजूने तक्रारी नोंद करून घेण्यात आल्या. अधिक तपास पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर हे करीत आहेत.